नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तलासरी तालुक्यातील पेसा भरती झाली, परंतु शिक्षकांना पगार नाही. किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना शिक्षक व शिक्षिकासह मोठ्या संख्येने शिक्षण विभागात डहाणू व तलासरी तालुक्यातील पेसा भरती झाली, त्या शिक्षकांना सहा महिन्यापासून वेतन नाही. तसेच शाळा व्यवस्थापन समिती नेमलेली शिक्षकांना सुद्धा सहा महिने वेतन भेटले नाही. तसेच डी एड, बी एड पात्र झालेल्या स्थानिक शिक्षकांना नोकरीत सामावून घेण्यात यावे. वरील विषयावर डहाणू विधानसभा आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्याकडे लेखी तक्रार केली असता दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ श्री मनोज रानडे साहेब, जिल्हा परिषद पालघर यांच्या सविस्तर चर्चा केली असता रखडलेला पगार तीन दिवसात देण्यात येईल, तसेच बी एड, डी एड पात्र झालेल्या शिक्षकांना नोकरीत सामावून घेऊ असे सांगण्यात आले. यावेळी किसान सभा ठाणे पालघर अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत घोरखना व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ रिपोर्टर.